Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, Today News महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे मोहोळ श- शहरामध्ये. ह्या ठिकाणी Rajan Patil यांची अ, ची अ, गेले तीस ते पस्तीस वर्षामध्ये सत्ता होती. आज सत्ता हे मोडीत काढून Raju khare हे विजय झाले आहेत. तरी
आ, कसं आहे माहिती आहे का, तालुक्याची जी जनता आहे ती एकदम अ, पारतंत्र्यातनं स्वातंत्र्यात आलेली आहे आणि लहानापासून ती थोरापर्यंत एकदम दिवाळीसारखा आनंद साजरा करायला लागलेले आहेत आणि खऱ्याचं खरं झालेलं आहे आणि खोट्याचं काटा निघलेला आहे. तर तर तुम्ही
इंदापूरला आता इंदापूरला इंदापूर गेलं
तर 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 आम्ही सय्यद दरोडे गावामध्ये सय्यद सादात दर्गेला आम्ही जे साकडं बोललो होतो ते आज आम्ही ते फेडणार आहे. तुम्ही चॅनलवाले आज या.
ओके.
वाजली वाजली तुतारी,
तीस वर्ष मोहोळचे लो लोक हे पारतंत्र्य जगत होते.
वाजली तुतारी.
आज खऱ्या अर्थाने मोहोळच्या प्रत्येक घरी गुढीपाडवा जसं सण साजरा करतो असं साजरा होणार. मोहोळ श- तालुक्यात लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम उमेशदादा पाटील, राजाभाऊ खरे यांच्यामार्फत होणार आहे.
हो
मोहोळ तालुक्याचे शहाजीराव पाटलाच्या विजयानंतर खरे साहेबांचा विजय ऐतिहासिक विजय असून तीस वर्षापासून जे मोहोळ तालुक्याच्या जनतेचं शोषण चाललेलं होतं त्याचा विजय सर्वसामान्य जनतेचा विजय आहे. आणि मोहोळ तालुक्यात जी सर्वसामान्य माणसाच्या रक्ताचं शोषण चालू होतं गोरगरिबाचं, ते त्याचा शेवट झालेला आहे. बस.
आज तीस ते पस्तीस वर्ष झालं आम्ही येत होतो. मी एक वीस वर्षापासून राजकारणात पडलो, तर बघतो असं यायचो आणि या ब्रिज खालनं ब्रिज नसताना यायचो आणि गपचीप घराकडे जायचो. आज एक राजू खरेच्या माध्यमातून मोहोळ तालुक्याला शरद पवार गटातून शरद पवार शरदचंद्रजी पवार साहेबांनी उमेदवार दिला. जी तिकीट दिलं तर नुरा कुस्ती लावली होती त्या पाट पाटील लोकांनी, ती कुस्ती मोडून परत राजू खरेंचं नाव डिक्लेअर केलं, जाहीर केलं. त्याच्यानंतर ही कुस्ती अशी घडून आली की मोहोळ तालुक्यातल्या गोरगरीब जनता व राजेशाही घराण्याला दाखवून देण्यासाठी एक उमेदवार दिलता. त्या उमेदवाराला सगळ्या जनतेने मोहोळकर तालुक्यातल्या खांद्यावर घेऊन कसा लोकप्रिय नेता असतो आणि कसा कॉन्ट्रावरचा नेता असतो ते या मोहोळकरच्या तालुक्यातल्या जनतेनं दाखवून दिलेलं आहे. अप्पर तहसील कार्यालय घेऊन जाऊन त्याने एक मोठा खडा पाडला होता आणि रा- Yashwant Mane च्या खांद्यावर बंदूक ठेवून मोहोळ तालुक्याला गो गोळा घालायचं काम करायला चालू केलं. एक एक ऑफिस हे चालू केली ती, तर या जनतेनं गोळा कशा घालायच्या असते ते फिरवून बंदूक दाखवली. राजे Rajan Patil असेल, त्यांची दोन मुलं असतील, त्यांना दाखवून दिलं की मोहोळ तालुका हा सर्व स्वाभिमानाचा आहे. तुम्ही आजपर्यंत राज्य करत राज्य करत होता, तुमच्या मागे जनता होती, पण तुम्ही एक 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 कार्यालय घेऊन चालला म्हणून तुमची घराची पायरी तुम्हाला दाखवून दिलेलं आहे. म्हणून रा Raju khare एकमेव आमदार ह्या महाराष्ट्रातला की चुरशीची लढत आणि जनतेचा अभिमान स्वाभिमान घेऊन विध विधान भवनात जाणार आणि गोरगरीब जनतेचं ह्या मोहोळ तालुक्यातल्या सर्व गावांचं विकासाचं धोरण, विकासाचं काम हे आजपासूनच चालू झालेलं आहे असं मी मानतो. आणि दोन शब्द माझे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.